ओबीसी समाजाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर पुण्यात झालेल्या भ्याड हल्ल्याचा सांगली जिल्हा ओबीसी समाजाकडून निषेध करण्यात आला हाके यांना जाणीवपूर्वक टार्गेट करून त्यांचं आव्हान करण्यात आल्याचा आरोप ओबीसी समाजाने केला आहे तर या संपूर्ण घटनेची सीबीआय मार्फत चौकशी करून ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना झेड प्लस सुरक्षा पुरवावी आणि हाके यांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या सर्वांवर मोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणीही सांगली जिल्हा ओबीसी समाज बांधवांकडून करण्यात आली आहे दोन दिवसापूर्वी लक्ष्मण हाकेसरांवरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा सांगली जिल्हा ओबीसी बांधवांच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही नि निषेध व्यक्त करतो आणि जिल्हाधिकारी एस पी आणि या राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आमची मागणी आहे की हक्केसरांना आणि नवनाथ ससाने असतील सर असतील या तिघांनाही झेड प्लस सुरक्षा द्यायला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा आवाज म्हणून हक्केसर उदयास आले आणि या गेले चार महिन्यामध्ये त्यांनी ओबीसीची चळवळ या महाराष्ट्रामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला संविधानिक भाषेतून त्यांनी या झुंडशाहीला उत्तर देण्याचा जे प्रयत्न केला त्यांचा आवाज दाबण्यासाठी सरळ सरळ त्यांना मारण्याचा जो प्रकार आणि त्यात यश आलं नाही म्हणून ते दारू पिलेले होते म्हणून त्यांची बदनामी करणे पोलीस रिपो दवाखान्याचा रिपोर्ट, रिपोर्ट शासनाकडून आलेला आहे ते की त्यावेळी त्यांनी दारू पिलेली नव्हती पण त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे व्यक्ती स्वातंत्र्याला गदा आणण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे या झुंडशाहीला सांगली जिल्ह्यातले ओबीसी बांधव कपवून घेणार नाहीत जशाच तसं उत्तर भविष्यामध्ये दिलं जाईल पण शासनाचं नैतिक कर्तव्य आहे की एक ओबीसीचा आवाज एक साम सर्वसामान्य कुटुंबातला एक प्राध्यापक माणूस या राज्यामध्ये या देशामध्ये आवाज मांडतो आहे आणि त्याचं त्याचं संरक्षण करण्याची शासनाची जबाबदारी आहे आत्ता जी वाय सुरक्षा दिल्या त्याच्याऐवजी जेड प्लस सुरक्षा द्यावी आणि ओबीसी बांधवांचं संघटन वाढवण्यासाठी पाठबळ द्यायला देणं गरजेचं शासनाची जबाबदारी आहे असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतं आहे आणि ती द्यायला पाहिजे त्याच्यासाठी व लक्ष्मण हाकेसरांसाठी आम्ही सांगली जिल्ह्यातील ओबीसी बांधव असतील किंवा महाराष्ट्रामधील ओबीसी बांधव असतील सगळे रस्त्यावर उतरून त्यांच्या पाठीची ठामपणे राहू आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ कोणी त्यांची रेकी केली आठ दिवसामध्ये त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचा जे कोणी कोणी प्रकार के जे अनुचित प्रकार केला त्याची सी आय डी चौकशी होऊन जे बांध जे समाजकंटक हाकेसरांवरती हल्ला केला त्यांचा सी डी आर चौकशी सी डी आर सी बी आय मार्फ मार्फत चौकशी केली पाहिजे कारण त्यांना कुणी सूचना दिल्या त्यांच्यावर पाळत ठेवणे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तोसुद्धा उद्योग बाहेर यायला पाहिजे आणि यांच्यावर तर झुंडशाहीच्या माध्यमातून जो हल्ला केला हक्के सरव त्यांच्यावरती मोक्याचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत साधे गुन्हे दाखल होऊन हे थांबणार नाही कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीप्रमाणे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे तुम्ही तुमची भूमिका तुमच्या पद्धतीने मांडा ना तुम्ही वीस वेळा उपोषणला बसला आम्ही तुम्हाला विरोध केला का आमच्या लोकशाहीच्या हक्काप्रमाणे आम्ही आमचा हक्क मागतो आहे आम्ही हक्के सरांच्या मागं संपूर्ण महाराष्ट्र ओबीसी बांधव उभा राहतो आहे हे त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याची तुमच्याकडे धमक नाही ताकद नाही म्हणून तुम्ही झुंडशाहीचा उप वापर करून हाकेसरांचा जो आवाज दाबण्याचा दा प्रयत्न करताय त्याला आम्ही जशाच तसे भविष्यकाळामध्ये सर्व ओबीसी ओबीसी बांधव सांगली जिल्ह्यातले असतील महाराष्ट्रातले असतील निश्चितपणे देऊ